पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय मनी प्लांटचं महत्व या विषयावरती आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत आचार्य सुनील कुमारजी. आचार्यजी, आपण मनी प्लांट विषयी जाणून समजून घेतोय, तुम्ही बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, पण मला पुढे जाऊन तुम्हाला हेच विचारायचं होतं की बऱ्याच वेळेला जसं तुम्ही म्हणालात की आपण मनी प्लांट आणतो, पण बऱ्याच वेळेला असं असतं की एखादं चांगलं काहीतरी ऑकेजन आहे, काहीतरी आहे कोणाकडे, तर आपण गिफ्ट म्हणून सुद्धा मनी प्लांट द्यायचा विचार करतो. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार ते योग्य द्यावं असं कोणाला गिफ्ट म्हणून?
काय वस्तू गिफ्ट करायच्या, काय वस्तू दान करायच्या की नाही करायच्या याची माहिती शंभर टक्के आपल्याला असली पाहिजे.
Yes yes
मनी प्लांट जर तुम्ही ऑकेजनली कुणाला, जसं कुणाचा वाढदिवस आला, लग्न वाढदिवस आला, जर तुम्ही त्यांना मनी प्लांट गिफ्ट करायचा असं डोक्यात आहे तर तुम्ही करू नका.
मी सन्माननीय राज्याचे मंत्री उदयजी सामंत साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना इथं प्रकट कराव्यात.
म्हणजे मनी प्लांट गिफ्ट करणं हा आपल्या धनची, आपली लक्ष्मीची कमी करणं सारखं आहे.
हा हा या
पण जर तुम्हाला तुमच्या भाग्यमुळे, तुमच्या जर सौभाग्य, तुमच्या भाग्य जागृत झालं आणि तुम्हाला जर मनी प्लांट तुम्हाला गिफ्ट भेटला, समजा साक्षात
पत्र येते ना. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी
सूचक आहे. आता समृद्धी येणार.
जे आंदोलन उभं केलंय
कधी कधी काय असतं, आपण आपल्याला लोक देवाची मूर्ती, देवीची प्रतिमा,
ते आपले सर्वांचे आणि शेतकऱ्यांचे देखील नेते बच्चूभाऊ कडू, माझ्यासोबत आलेले सन्माननीय जिल्हाधिकारी, सर्व अधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींनो,
ते जे देवता, ते लोक गिफ्ट करतात, तो वेगळा विषय. कधी कधी लोक मंदिरात कुणाच्या तिथे म्हणजे देवी देवता त्यांची, तो एक वेगळी गोष्ट आहे. पण जर तुम्हाला कोणी मनी प्लांट गिफ्ट केला तर तुम्ही मनी प्लांट घ्या त्यांना आणि आपलं जर यासारखं तुम्हाला गिफ्ट भेटला ना
काल सकाळी मी सन्मान्य बच्चूभाऊंना फोन केला आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक विनंती केली की शासन आपल्यासोबत आहे, आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी.
आणि नंबर एक प्रश्न विचारला की
हा फोन झाल्यानंतर बच्चूभाऊंनी काही गोष्टी मला देखील शासनातला मंत्री म्हणून सांगितल्या
आणि आपण जर आपल्याला गिफ्ट करायचं त्या
आणि मी काल रात्री मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करून बच्चूभाऊंना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो.
नाही, पण वस्तू गिफ्ट दान दान करायचं तर मंदिरात लावू शकता.
बच्चूभाऊंना इथं भेटायला येत असताना माझी या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री आदरणीय
काही देव मंदिरात जर आपण लावू नाही आहे तिकडे तुम्ही लावू
चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची देखील चर्चा झाली.
आणि त्याची काळजी घ्या की बाबा तिथे
आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मला बच्चूभाऊंना एक विनंती करायची आहे
आपल्याला जे वृक्ष म्हणजे जे तुम्ही
की आज मी इथे येताना बच्चूभाऊंनी ज्या ज्या काही मागण्या केल्या होत्या
तुम्ही तिकडे त्याची त्याची केअर.
काळजी घेतली. करेक्ट.
त्या मागण्या कशा शासन पूर्ण करणार आहे त्याचं अधिकृत पत्र घेऊन या ठिकाणी आलेलो आहे.
काळजी घेतली पाहिजे. आपण विषय
आणि हे पत्र आणत असताना
हो, एकदम सगळ्यात
बच्चूभाऊंचा एक सहकारी म्हणून, आपल्या सगळ्यांचा एक सहकारी म्हणून
म्हणजे कधी कधी काय असतं की
जे काय याच्यामध्ये लिहिलेलं आहे
आणि आपण काळजी नाही घेतली.
ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आमची देखील सगळ्यांची आहे.
नंबर दोन, जे मी आधीच सांगितलं,
कारण हे जे काय आंदोलन सुरू आहे
काळजी घ्या.
हे आंदोलन स्वतःसाठी सुरू नाही तर ते शेतकऱ्यांसाठी सुरू आहे, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे, दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे.
जे आहे
त्याच्यामुळे शासनाची देखील जबाबदारी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या शेतकरी घटकाला आणि दिव्यांग घटकाला न्याय देणं ही आमची देखील सगळ्यांची जबाबदारी आहे.
खाली असं जर तुम्ही कमावताय सगळे पैसे
आणि म्हणून जे पत्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी बच्चू भाऊंना जे लिहिलेलं आहे ते मी वाचून दाखवतो.
म्हणजे जर तुम्ही असं विचार करू
माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य,
वर म्हणजे आणि त्याला तुम्ही काय म्हणजे ते वेल तुमची असं
आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं मी खालील प्रमाणे आपणास आश्वासन देत आहे.
मला वाटतं खूप दोन महत्वाच्या बऱ्याच वेळा ते वेल खाली पडलेली असते,
शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल.
त्याच्याकडे लक्ष देत नाही कुठेतरी. मला वाटतं मनी प्लांट
समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल.
घरात समृद्धी येण्याच्या दृष्टीने लावतात, परंतु इतर कुठलं कुठल्या गोष्टी आहेत
तसेच थकीत कर्ज कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून बैठक लावून निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगांच्या मानधनासाठी
कधी शोक राहत नाही.
तीस जून या पुरवणी बजेटमध्ये मानधनवाढीची तरतूद करण्यात येईल.
सदाफुली लावताय तुम्ही, सदाफुली लावून
उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील.
आणि आंबाचं झाड
आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की सहा मंत्र्यांनी बच्चूभाऊंबरोबर व्ही सीवर चर्चा केलेली आहे.
काही असे झाड आहे, झाड आहे जास्त काही याच्या
त्या मंत्री महोदयांशी देखील आज मी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलंय की बच्चूभाऊ ज्या दिवशी मुंबईमध्ये येतील त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करून प्रत्येक विभागाची बच्चूभाऊंना जी आवश्यक बैठक आहे ती देखील बैठक मुंबईमध्ये लावण्यात येईल असं आश्वासन देखील त्या सहा मंत्र्यांनी दिलेलं आहे.
सदाफुलीचं झाड पण मला एक आणि सदाफुली असू द्या
मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ते लढत असताना शासन म्हणून आमची देखील जबाबदारी आहे.
जे आपले आपण
आणि सुरुवातीच्याच फोनवर मी त्यांची चौकशी करत असताना पहिला प्रश्न असा विचारला की मागण्या मान्य करण्यासाठी शासन तुमच्यासोबत आहेच, परंतु तुम्ही प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे.
घरची फरशी ते पाणी झाडामध्ये टाकतो,
जो शेतकऱ्यांचा नेता शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कर्जमाफीसाठी आंदोलन करतोय ते आंदोलन यशस्वी होत असताना त्याची प्रकृती देखील सांभाळणं ही शासन म्हणून आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
झाड आहे
आणि म्हणून बच्चूभाऊ, आज देखील मी आपल्याला विनंती करतो की शासनानं तुम्हाला अधिकृत पत्र माझ्याद्वारे आणि कलेक्टर कलेक्टर साहेबांच्याद्वारे द्यायचा निर्णय घेतलेला आहे, ते आम्ही आता दोन मिनिटांमध्ये देऊ. मला असं वाटतं की एखादी मागणी प्रलंबित राहिली, तुम्हाला असं वाटलं की आम्ही हे करणार नाही, तर तुम्ही हे पुन्हा एकदा आयुध काढू शकता, परंतु आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं बच्चूभाऊ कडूंची प्रकृती सगळ्यांना महत्त्वाची आहे, कारण असा नेता सांभाळणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे.
नक्कीच खूप महत्वाचा
मी बच्चूभाऊंचं दिव्यांगांसाठीचं काम स्वतः बघितलेलं आहे.
उल्लेख केलात की
मी आता येत असताना एक किस्सा बच्चूभाऊंचा जिल्हाधिकाऱ्यांना सांगितला, ज्याचा उल्लेख मी या ठिकाणी करत नाही, आपण तो सगळ्यांनी टी व्हीवर बघितलेला आहे.
सांगितल्या पाहिजेत, तर नेमकं म्हणजे काय करायचं?
एखाद्या गोष्टीसाठी आक्रमकपणानं न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीनं बच्चूभाऊ काम करतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी आणि त्यांच्या समवेत बसलेले सगळे जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी मी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं त्यांना विनंती करतो की जे पत्र शासनानं दिलेलं आहे हा आमचा वचननामा आहे असं मानून त्यांनी आपलं आंदोलन मागं घ्यावं. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी महायुतीचं सरकार बच्चूभाऊंसोबत आहे हा देखील मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आणि त्यांच्या काळजीपोटी आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्याच आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि शेतकऱ्यांच्या काळजीपोटी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं ही शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. दोन मिनिटातच या पत्राचा प्रिंट हा आपल्याकडे येईल, मी तो बच्चूभाऊंकडे स्वाधीन करेन आणि तो बच्चूभाऊंना
आणि याच्यामध्ये जे झाड, ज्या झाडांबद्दल मी बोलतोय ते तर साक्षात लक्ष्मीचा वास आहे, जसं उंबरचं झाड आहे,
चक्कर आला. डॉक्टरांची टीम.
एकावन्न पैकी एका उपोषणकर्त्याची तब्येत इथे बिघडलेली दिसत आहे.
दिवा लावला.
भाऊंसोबत गेल्या सात दिवसापासून ते उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे.
त्यातील एक
बच्चूभाऊ, माझी आपल्याला विनंती आहे, हे पत्र आम्ही शासन म्हणून आपल्याला देतोय, त्याच्यामध्ये तुमची आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही हा मी आपल्याला शब्द देतो. कारण आपण आताच प्रकृतीची काही अडचणी ज्या आंदोलन करताना झालेल्या आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत.
शांत राहा, शांत राहा. मोहम्मद रिजवान, मोहम्मद रिजवान असं या कार्यकर्त्याचं नाव आहे.
तर मला आपल्याला देखील वै-, विनंती करायची आहे आणि वहिनींना देखील विनंती करायची आहे की बच्चूभाऊंच्या काळजीपोटी आणि आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि या समस्त समस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं एवढीच या भेटीच्या निमित्तानं मी बच्चूभाऊंना विनंती करतो आणि बच्चूभाऊंना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
शांतता राखा. मोहम्मद रिजवान नावाच्या एका आपल्या उपोषणकर्त्यांची तब्येत इथं बिघडली आहे, त्याला नेत आहेत.
आचार्यजी, आपला मागेपर्यंत एवढा चाहता मोठा वर्ग त्याला तुम्ही जाता जाता आज काय संदेश द्याल?
एकच संदेश देणार मी लोकांना की तुम्ही जे झाड
बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्यादेवी होळकर की.
नक्की लावा, की जे आपल्याला आज
खरं तर गेल्या सात दिवसापासून
आज तुम्ही बघा की या
सगळ्यात मोठी विजय जर असेल भाऊ आपला,
तापमान वाढलेला आहे, तर या
तर हा महाराष्ट्र ओबीसी आणि मराठा म्हणून लढत होता, हा महाराष्ट्र हिंदू आणि मुसलमान म्हणून लढत होता, तो महाराष्ट्र आता शेतकरी आणि मजूर आणि दिव्यांगासाठी लढत आहे.
नेहमी आणि त्यांची सेवा
हा या आंदोलनातला सगळ्यात मोठा विजय आहे.
लक्ष देणार.
आमचं उदयजी सावंत आम्ही पाहतोय, आमचं स्वप्न होतं या व्यासपीठावर मनोजजी जरांगे येऊन गेले, ओबीसीच्या नेत्यांनी पण पाठिंबा दिला,
आयुष्यभरात तुम्ही छोट्या छोट्या फॉलो करतील असं आपण अपेक्षा आमच्या प्रेक्षकांना या विषयावरती केलं त्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आपण राजू शेट्टीजी येऊन गेले, आमचे तुपकर आले, नवलेजी आले, रोहितजी पवार आले, अनिलजी देशमुख असेल, जानकरजी असेल, संभाजी राजे असेल, सगळ्या मोठ्या नेत्यांनी आणि राकेशजी टिकैत दिल्लीहून पहिला नेता येणारा ते राकेशजी टिकैत पण इथं आले होते.
मध्ये मराठी.
आपण तीन गोष्टीसाठी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. एक तर हा बच्चू कडू जिवंत आहे हे सांगासाठी, माझा प्रहारचा कार्यकर्ता कष्टकरी दिव्यांग शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेले नाही आहोत, यासाठी एक पहिला गोष्ट उद्देश होता. दुसरा उद्देश होता महत्वाचा का जो आमचा शेतकरी जात पात धर्म पंथ पक्ष यामध्ये वाटून टाकला, राजकारणी लोकांनी त्या शेतकऱ्याचं मजुराचं दिव्यांग अस्तित्व अस्तित्वहीन करून टाकलं, त्याचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम आपण या आंदोलनात केलं पाहिजे. खरं तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या कृपेनं आज महाराष्ट्रभर मी जेव्हा पाहतोय इथे इथे अर्धे अधिक लोक काँग्रेसचे असन, भाजपचे पण काही आहे, जे फक्त शेतकरी आहे. नेत्याच्या मनात जरी असलं तरी इथल्या शेतकरी शेतमजुरांना नेहमीच सांगत आलो, मत कोणाले मारा, पण जेव्हा शेतकरी शेतमजुराची कष्टकऱ्याची दिव्यांगाची लढाई येईल तेव्हा सगळे पक्ष आणि धर्म जात बाजूला घेऊन शेतकरी म्हणून लढावं.
मोसादकडून share
कारण पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही आमच्या आत्महत्या होतं. विमानाचं कारण सांगितलं जातं, ते दुर्दैवी घटना आहे आम्ही मानतो.
मध्ये स्फोट, काही नागरिक.
काल नैना बोलल्याप्रमाणे साडेतीन लाख शेतकरी मेला, त्याच्यासाठी एकही मंत्री का बोलत नाही, त्याच्यासाठी हा सवाल आहे.
इराणच्या हल्ल्यामुळे इस्रायलमध्ये आणीबाणी.
आणि म्हणून आम्ही पाहतो का इथून इकडे तुम्ही दिलेली साथ, अनेक पक्षाचे लोक, अनेक जातीचे लोक, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, जो गावात काम करणारा दिव्यांग, तर अर्धी लढाई दिव्यांगानं लढली आहे भाऊ. हा माणूस खुर्चीवर दिसताना पुण्यावरून याटोन एकटा आला, याटोन रायगडला पण आले होते ते. पाय चालता येत नाही, पण जिगर मात्र हनुमानजीची ठेवल्याशिवाय राहत नाही छाती. अशा ह्या दीन दुबळ्यांना पंधराशे रुपये महिन्यात होत नाही सावंत साहेब, त्याचे महिने सहा सहा महिने त्यांना पगार भेटत नाही. आम्ही जे मुद्दे मांडले ना, तुमच्या पक्ष कार्यकर्त्यापासून, नेत्यापासून, आमदारा खासदारपासून जे नजरेच्या आड गेलेले लोक आहे त्याला या आंदोलनानं उजेडात आणलेलं आहे, समोर आणलेलं आहे, लक्षात घ्या. आंदोलन म्हणजे मागण्या पूर्तता एवढाच विषय नसतं, तर आंदोलनातून आम्ही पाहतोय नवीन चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि त्या चळवळीतून सरकारच्या डोक्यात मळमळ निर्माण होऊन आमच्यासाठी ते सरकार रस्त्यावर येऊन आमचं काम केलं पाहिजे, ते आज आपण साध्य केलं. मी नेहमी म्हणत असतो का जातीची लढाई सोपी आहे हो, धर्माची लढाई सोपी आहे. कोणतं मंदिर पाळता आणि कोणती मस्जिद पाळता. तर राम ठाकरे नावाची आत्महत्या झाली ज्या दिवशी मी पहिल्यांदा उपोषणाला बसलो आणि राम ठाकरेची आत्महत्या झाली, राम मंदिर बांधून तुम्ही जे पुण्य कमावलं ते राम ठाकरेच्या आमच्या सदोतीस वर्षाच्या बियाणाले पैसे नव्हते. सदोतीसशे रुपयामध्ये आमचं सोयाबीन विकावं लागलं. सात हजार रुपये भाव होते तुरीले, सहा हजारानं विकावं लागतं. कुठं सरकार तोंड मारत नाही याचं खरं वाईट वाटतं. आणि मग राम ठाकरेची आत्महत्या प्रभू रामचंद्राच्या नावानं असणाऱ्या रामचंद्र ठाकरेच्या आत्महत्याचं पाप फेडणार कसं? ते फेडता आलं पाहिजे. उदय जे आम्ही तुम्हाला मानतोय, पण हे वर्ग बरेच दूर राहिलेले आहे. एमआरजीच्या मजुराले, काम करणाऱ्या मजुराले सहा सहा महिने मजुरी भेटत नाही. तुमच्या आमचे पगार सहा पाच तारखेच्या आत होत. लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची, शरम वाटायला पाहिजे. गावातला शेतमजूर आहे त्याला साप चावलं तर पैसे भेटत नाही आणि शेतकऱ्याला मात्र पैसे भेटत साप चावल्यावर, ते लवकर भेटत नाही. एका गावात मजूर शेतात काम करतोय आणि शेतकरी काम काम त्या ह्याच्यात करतोय शेतात. काय तुझा भाव आहे?
काय ह्या योजना पूर्ण केल्या नाही पाहिजे? पण आमचे मुद्दे सावंत साहेब अतिशय शेवटचा घटक गरीब आहे.
मुख्यमंत्र्यांचा बच्चू
मेंढपाळ लोक बिचारे ते सगळे फिरत राहतं मेंढपाळ लोक. तो आमचा अर्जुन बसला इथे उपोषणाला, त्यांना जमीन नाही आहे आणि चाऱ्याला जून जुलै ऑगस्ट पर्यंत तीन महिने पाऊस असतं आणि चाऱ्याला काहीच नसते.
नंतर अजित पवारांची काही झाल्यास
त्याला फक्त ई क्लास असेल, फॉरेस्टची जागा असेल, ते काय मेंढ मेंढरं वरचं खातं, खालचं खात नाही, झाडाच्या वरचं तोडतात.
प्रहारच्या आंदोलकांनी मीडियावर अरेरावी, कॅमेरामनवरच धाव पोलिसांच्या मगरुरीचा निषेध, पुन्हा असा प्रकार घडल्यास
तेवढं जरी केलं असतं तर त्यांचं पोट भरलं असतं. आम्हाला सांगायचं आहे जोडधंदा करा, मग कलेक्टरला जोडधंदा द्या, एखादा दोन तीन म्हशी द्या बांधून यांच्या इथं, काय हरकत आहे?
बच्चू कडू आज उपोषण स्थगित करायचं की नाही यावर निर्णय घेणार.
एवढा पगार कमी करा.
सरकारचं लेखी पत्र न आल्यास सोळा तारखेपासून बच्चू कडूंचं
विधवा भगिनी येऊन गेल्या त्यांना पंधराशेच भेटतं, संजय गांधीचेच लाभार्थी आहे.
आम्ही कर्जमाफीचं कुठलाही आमच्या जाहीरनाम्यात कर्जमाफी
आणि म्हणून ही लढाई मित्र तुम्ही सगळ्यांनी मरत वाटते हा बच्चू कडूचं यश नाही आहे.
शरद पवारांकडे
आम्ही प्रचंड यश महाराष्ट्रामध्ये जे उणीव होती शेतकरी एकत्र, मजूर एकत्र, दिव्यांग एकत्र येण्याची, ते उणीव या आंदोलनानं भरून काढली.
मतदारसंघातली
लक्षात ठेवा, भरून काढलेली आहे.
रेनकोट घालणार की छत्री अजून
हे मोठं यश आहे. सरकार येईन नाही येईन, त्याचं कर्तव्य बजावन नाही बजावन. ये आजी ते पासष्ट वर्षाची आहे, तिचं शुगर आहे साडेचारशे, तरी ते इकून इकून समोर बस, इथं हे घरे हे काळे काळे हे काही आमच्या ओळखीचे नाही, जातीचे नाही, धर्माची नाही, पंथाची नाही. कुठून आली बिचारी, तिला माहीत झालं म्हणे तू बसतो तर मी उप तू थांबून जा, मी उपोषणाला बसतो म्हणे. ह्या आजीसाठी टाळ्या वाजवा एकदा. आ, आमचे हे पुण्यावरून आले, कडू आहे, गणेशकर आहे, गणेश निंबाळकर आहे, दुधाने आहे, बघे तीन चार पन्नास आमचे हे आहे. सगळ्यांना प्रचंड मेहनत घेतली. शेतकरी मजुराची लढाई कठीण असतं लढणं, कारण त्याला धर्म आणि जात जिटकली नसतं. आणि म्हणून ही लढाई अधिक मजबूत करण्याच्या उद्देशातून आपण चार आंदोलन केले आणि हे पाचवं आंदोलन आहे. आतापर्यंत एकूण ज्या मागण्या केलेल्या आहे, जे काही लिहून आणलेलं आहे, थोडं बाई थांब थोडं, हा तिला वरती घेऊन येते, याच्यावर बसो, ह्या ह्या स्टेजवर बसो ना, इथं इथं बसो, त्याला उचलून इथं बसो, थोडं थांब मावले, त्यांना जायचं आहे. कर्जमाफी थांबवली होती, कोणी बोलत नव्हतं. अजितदादाचं मला बयान माहित आहे, ते म्हणत होते मला कुठं माहित आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना कर्जमाफीची घोषणा केली म्हणून. पण आज अजितदादा बोलले पुण्याला, दिव्यांगाने तिथे आंदोलन केलं आणि अजितदादांना तिथं सांगितलं का कर्जमाफी आम्ही आता हा मुद्दा ऐरणीवर घेतला आहे, म्हणजे आपल्या आंदोलनानं बोलकं केला, लक्षात घ्या.
देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते, ते पण आता बोलले. आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला, बोलले ते. लक्षात घ्या, याच्यात हा किचकट विषय आहे, मला माहित आहे का कर्जमाफी म्हणजे सर सगळं सगळ्यांना कर्जमाफी करा, किती पैसे लागते, काय लागते, कोणाला माफ करायचं, कोणाला नाही करायचं, किती माफ करायचं, आणि विशेषतः ज्यांना कर्ज भरलं त्याचा पण विषय आहे. आणि मागच्या दोन कर्जमाफी झाल्या त्याच्यातले काही लोक सुटलेले आहे, ते विषय घ्यावं लागेल. त्याच्यानं किती लोक सुटले ह्या सगळा विषय काही एक दोन दिवसाचा नाही आहे, तुम्हाला माहीत आहे. आपण नव्वद टक्के कर्जमाफीमध्ये यश मिळवलेलं आहे बऱ्यापैकी. दिव्यांगाच्या बाबतीत असं एकूण पंचवीस मागण्यापैकी आपल्या पाच मागण्या राहिल्या, आपण वीस मागण्या पूर्ण केल्या आंदोलनातून, सगळ्यात मोठं यश आहे वीस मागण्या. आणि मग आता कर्जमाफीचा एवढा विषय, कारण दिव्यांगांना मानधन ते तीस जूनला वाढवणार आहे, कर्जमाफीचा विषय आहे. ते मला एक गोष्ट खंत थोडा डोक्यात आहे का बा तुम्ही तारीख कोण नाही सांगत? सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी दोन ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर दोन ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंग दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीला भगतसिंगगिरी करू. तुम्ही तयार आहे सगळे? वैसा भी मरना ही पड़ता है तो फिर आंदोलन करके मरेंगे साले को. तयार आहे? आपण आंदोलन मागं घेत नाही, फक्त पुढे ढकलतोय, कारण येणारा पाऊस आमच्या डोक्यावर आहे. माझ्या शेतकऱ्याची पेरणी आहे, ही पेरणी हुकली म्हणजे एक वर्ष हुकणार आहे, आयुष्यात मोठी अडचण येणार आहे. आणि कधी पाऊस पडन, कधी पेरणीवर जावं लागन आणि कधी आंदोलनाचा शांत होईल हे सांगता येत नाही. सगळ्यांनी पाठिंबा दिला, त्यांचे आभार मानतो. सगळ्या जाती धर्मातले लोक इथं आले आणि आपण येत्या काळामध्ये प्रत्येक गावात तुम्ही कोणत्याही पार्टीत राहा, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग समिती स्थापन करणार. मतदान असताना कोणाले मारा, आंदोलन असताना आमच्याकडे या. याची तयारी आपण पाच सगळ्या इकडे करावं लागल.
जुनं कर्ज नवीन करणे म्हणजे जुन्या पुनर्गठन करता येतं, पण पुनर्गठनचं व्याजाच्या बाबतीत आपल्याला बोलावं लागेल मुंबईला जेव्हा मिटिंग येईल. कारण याच्यात एक चांगलं लिहिलं गेलं का जी सक्तीची वसुली आहे ते थांबली पाहिजे. कालच बेलखेडेनं मला, कोण आहे तो माणूस शेतकरी, हा काय नाव आहे, बेलखेडे आरवीतला एक वाजता आत्महत्या केली. त्याच्या घरी बँकेवाले या पेरणीच्या टाइम मध्ये इतके वेळा गेले आणि याच्यानंतर शेतकऱ्याला सांगतोय गावात बोर्ड लावा, कोणी जर सक्तीची वसुली केली तर गावातल्या झाडाले बांधून ठेवल्याशिवाय राहणार नाही. आत्महत्या करायची गरज नाही आहे. वसूल करायचे असेल तर अदानी अंबानी करा साले हो, आमचे वसूल करा तर ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. प्रत्येक गावात बोर्ड लावू आपण. म्हणून कर्ज अंगावर आहे म्हणून मरायचं नाही. जो येईन अंगावर आणि आमचं मरण जर जवळ करत असाल तर फक्त मला सांगा, मी त्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहीन नाही. आणि म्हणून येत्या आठ तारखे आठ दिवसाच्या आत वसुलीची अट रद्द करणे, सक्तीची वसुली थांबवणे आणि जे थकीत कर्जदार आहे त्याला नवीन कर्ज देण्याची व्यवस्था करणे, या दोन गोष्टी आठ दिवसाच्या आत झाल्या पाहिजे. कमलताई गवई आल्या, त्यांना येऊ नये इकडे, त्यांना घेऊन. बेघर विषय घरकुलांचा मी सभागृहात बोलत होतोय का शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं घर. आपल्या आंदोलनात यश आलं आणि हे घर आता दोन लाखापर्यंत भेटणार आहे गावातल्या लोकांना सुद्धा. हे सगळी तुमची कमाई आहे. आणि ज्यांना जमिनी अतिक्रमणमध्ये आहे, ज्यांचं अतिक्रमणमध्ये आहे पण घर बांधत नावानं होत नाही, तोही विषय आम्ही सगळं मांडलेला आहे, त्यालाही पण व्यवस्थित न्याय भेटन. मच्छीमार, दूध व्यवसायाच्या बाबतीत, कांद्याच्या बाबतीत, ऊसाच्या बाबतीत आणि फळ, आंबा असन, संत्रा असणार, द्राक्ष असेल, केळी असेल, जे काही फळबाग आहे त्यावरही पेरणी ते का एम आर एच एस मधून तीन प्लस फाईव्हची योजना त्यालाही मंजुरात आमचे भरत गोगावलेनं मान्य केलेलं आहे. आता विषय असा आहे का माली तब्येत काही फार चांगली नाही, मी बोलून राहिलो होशात, पण पोटात किती दुखते मला मला माहीत. बऱ्याच कार्यकर्त्यांना मॅसेज केला, बच्चू भाऊ तुम्ही जर आंदोलन सोडलं नाही, आज अन्नत्याग जर सोडलं नाही तर आम्ही कुटुंबासहित आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे का, तुम्ही नसाल तर मग काय फायदा आहे, कर्जमाफी काय फायद्याची आमच्या. म्हणून अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी किमान दोनशे तीनशे मॅसेज माझ्या मोबाईलवरून पडलेले आहे. मी दुधा मनस्थितीत आहे, त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. काल एक जण टाकीवर चढला आणि तो म्हणे अन्नत्याग कर, तुम्ही सोडा नाही तर आम्ही खाली उडी टाकतोय. दोन गोष्टी आहे, येणारा येणारा पाऊस कधी सांगता येत नाही त्याच्यानं, कारण पाऊस नसता सावंत साहेब हे पावसाळ्याचं वातावरण नसतं तर आम्ही तुमचं मानलंच नसतं. पण येणाऱ्या पेरणीचे दिवस आणि कार्यकर्त्याची एकंदरीत मंदारणी पाहून आपण हे आंदोलन आजचं दोन ऑक्टोबरला तुम्ही यायला तयार आहे नक्की का? हात वरते करा. अरे तयार आहे का? बगर पैशात यावं लागन. आता एकाच्या लोकांना अधिक शंभर दोनशे आणावं लागल. आपण याला चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा, सांगू नागपूरले आणि जाऊ मुंबईले, बरोबर आहे ना? येले एकदा आपण तसा गनिमी कावा जो छत्रपतीनं खेळला होता तो या सरकारच्या विरोधात दोन ऑक्टोबर, तुमने तारीख नहीं दी तो चली रही, ठीक है, मुख्यमंत्री तारीख देने को तैयार नहीं है अभी, पण आम्ही दोन ऑक्टोबर तारीख सांगितली आहे, तेपर्यंत माफ करावंच लागेल, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. बरोबर आहे? सगळ्याची तयारी आहे? सगळे तयार आहे ना? आता आपण आज हे अन्न त्यागाचं आंदोलन आपण सगळे, कारण इथे खूप कधी काल तर तो आवारे थोडंशाना वाचला नाही तर गेला असता वरते. हे कार्यकर्त्याचाही मी काही अंत पाहू शकत नाही आणि ते माल्याशिवाय उठायला तयार नाही. तिथे हे आजी तर ऐकतच नव्हती. ही म्हणे का मी आता जो दवाखान्यात नेला आहे तो मोहम्मद रिजवान आहे. सगळ्या धर्मातले लोक बसले, सर्व जातीचे लोक बसले आहे. खरं तर हे आंदोलनाला यश ना भाऊ, बच्चू कडूच्या सात दिवसाचं उपोषण नाही. तुम्ही जे इथं आले आणि समर्थन दिलं ना, तुमचं खरं यश आहे, आमचं यश नाही आहे, तुमचं यश आहे. तुम्ही एवढी गर्दी केली नसती, स्वतःच्या पैशानं आले, शिदोरी घेऊन आले, जेवाची व्यवस्था नाही, काही नाही, आणि प्रत्येक गावातून सगळ्या पक्षातले लोक एकत्र आले, असेच एकत्र राहा. मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहो. या ऑक्टोबरपर्यंत प्रत्येक तालुक्यात महाराष्ट्रात मी येणार आहो. अधिक आंदोलन मजबूत करू, अधिक ताकदवर करू. हाय त्याच्यापेक्षा अधिक कसं मोठं होते होईल. कोणत्याही पक्षात राहा, कोणत्याही धर्माचा मान सन्मान करा, पण शेतकरी शेतमजूर एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे? सगळे तयार आहे? आणि म्हणून आता आपण सगळ्यांनी, सगळ्या मला कार्यकर्त्यांनी खूप आग्रह केला. नंतर मी सोळा तारखेपासून पाणी त्यागणार होतो आणि पाणी त्यागल्याशिवाय सरकार मानत नव्हतं, लक्षात घ्या.
बरेच डॉक्टरांनी मला सल्ला दिला का पाणी त्यागलं तर पहिलेच तुमच्या लिव्हरचा प्रॉब्लेम होणं सुरू झालेला आहे, उद्या कदाचित भरती व्हावं लागेल. आणि अशा वेळेस सगळ्या गोष्टी पाहून आपण तूर्त हे आंदोलन मागं घेऊन दोन ऑक्टोबरला याची पुन्हा सुरुवात करू जमदारपणे, ताकदनं. सगळ्याची तयारी आहे ना? कोणाची नाही आहे का? सगळे तयार आहे का? हात वरती करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त आता नाव काय आजी तुझं? तुझे नाव सुमन. आणि हे तुमचं नाव सुमन आणि बापूच्या हातून.